एवढं गुडघ्यातलं ऑइल संपलं तरी पण तिने.
ये व्हिडिओ कर.
आज अच्युत भोसले वस्ताद महाराष्ट्र सुरक्षा बलच्या मार्गदर्शनाखाली चौदा किलोमीटर.
जे बीजेपी सरकार आहे ते मला पटत नाही अजिबात, ले बेकार सरकार आहे.
हे आमचे प्रमोद शिंगे थापी रंदाचं काम करून आता तो वयाच्या चौतीसाव्या वर्षी सकट यांच्यासारखा जोश सर्वांच्या असला पाहिजे.
झाले बापली. सोळाशे मीटर बादशाह तो.
अरे प्रमोद.
तर भावानो, हा जो रोड तुम्हाला दिसतोय हा मेन हायवे आहे. आणि आता हे बघा, पाहू शकता गाड्या जायला लागल्यात. हा जो चौक तुम्हाला दिसतोय हा एम एस बी फाटा आहे, हा एम एस बी फाटा आहे. तुम्हाला आता दिसत नसेल, जरा अंधारच आहे, सहा वाजले तरी पण अंधार आहे. आपल्या लोकेशनवर आलोय आणि हे बघा वेणू भया आवरा लागल्यात, शूज बीज घाला आल्यात.
सचिन सर गुड मॉर्निंग.
जय शिवराय, जय शंभूराज भावानो. तर सकाळचे जवळपास सहा वाजल्यात आणि आज वार बुधवार आहे. आणि आजचा जो आमचा वर्क आहे तो रोड आहे, म्हणजे रोड आमचा असतो या बुधवारी. तर जवळपास चौदा किलोमीटरचा आमचा रोड आहे आजचा. तर आजचा जो वर्क आहे तो जो वर्क आहे तो खूप महत्त्वाचा वर्क आहे, कारण जो रोड आहे हा रोड जर का तुम्ही पाहिला, चौदा किलोमीटर जर का तुम्ही पाहिला, तुमची जी कॅपॅसिटी आहे ती तुम्हाला कळते की तुमची बॉडी कितपत चालत्या. पाहू शकता सकाळचं असं मस्त वातावरण झालेलं आहे. हे नरसिंह मंदिर आहे आणि हा जो रोड रोड तुम्हाला दिसतोय तर हा जो रोड आमचा आजचा याच रोडवर वर्क वर्कआउट आहे. हा जो तुम्हाला दिसतोय किंग मेकर, किंग मेकर हा बघा शिवा. अच्छा, तिकडनं वॉर्मअप करतच आलाय गडी, गावाकडे गेलता पण आता आलाय रोडला डायरेक्ट. सुट्टी नाही. इकडे बघ शिवा, इकडे बघ भाई, किंग मेकर शिवा तपला विषय. पवन कुमार चतुर्वेदी सुट्टी नॉट. आणि मागले पमांडो पम्या इकडे बघ भाई. अरे संतू, किंग मेकर संतोष इकडे बघ संतू भाई. पवन कुमार चतुर्वेदी
कमांडो.
गोळी गत लो बॉय संग्राम. चला अरे विपुल thanks. Shekhar भाऊ गुड मॉर्निंग. हो का, हा जो आपल्यासमोर पहिलवान दिसतोय हा अभि. अभि इकडे बघ भाई. अरे अभि इकडे बघ. हा स्माईल. हे बघा वॉर्मअप बिर्मअप सगळं करायचं चालू आहे. होय संग्राम, कसा दिसतो चिकना पान. शोक काय झाले तुला? तू गावाकडनं आल्यावर पाक तू असा.
चला ए, चला ए, चला.
हो, आपला कॅमेरामॅन बघा, कॅमेरामॅनला सकाळ सकाळ बरोबर उठवून आणलाय. इथं आम्ही गाड्या लावल्यात. हे बघा, हे इकडे साईडला एक मंदिर आहे, नृसिंह मंदिर. आणि सगळं वॉर्म बिर्म करायचं चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे दोघं आत्ता आलेत बघा, आतुरात उठून आलेत बघा डायरेक्ट डायरेक्ट. लवकर यायचं काय आहे का नाही तुम्हाला? हा सुरेश भाई, हा अहो लाजा लागलाय बे. हा पारगावचा वाघ सूरज धान्य वाघ. सांगा मग जॉबवर कधी जाणार आहे?
जॉबला सकाळी साडेआठ वाजता जाणार आहे मी आता.
साडेआठ ते
साडेआठ ते सहा.
आपलं जेवण कसं चालू आहे?
जेवण सध्या ठीकठाक चालू आहे.
बर, सगळं आहे ना ओके मध्ये?
एक नंबर चालू आहे, एक नंबर. सुखी माणूस आहे मी आता.
सुखी माणूस. भावानं लग्न केले आणि <laughs>
आहे का?
त्याची म्हणते तर असा आमचा लॉंग रूट आहे वीस किलोमीटरचा. या माझ्या मागणं असं म्हणायचं, या माझ्या मागणं. <laughs>
तर आज बुधवार आणि आमचा जो वर्क आहे भावानो, आज चौदा किलोमीटरचा वर्क आहे. हे बघा सगळे गँग आहे, गँग बघा. हा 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 शिवा the king. Shiva सुट्टीवर आलाय, लागलाय गोळी करायची. हे बघा, चालणार चालणार. तर भावानो आता दोन किलोमीटर रोड झालाय आणि एकसारखा पेस लागलेला आहे, मस्त पेस लागलाय. तर अजून बारा किलोमीटर आहे. भावानो ही तुम्हाला कसं दिसतंय, ही सर्वात मोठी घसर आहे आणि हा सर्वात मोठा चढ आहे. परत येताना आपली फाटणार आहे. तुम्ही पाहू शकता रोडला स्टार्ट व्हायच्या आधी किती पोरं होती आणि आता किती पोरं आहेत. चौका पाच जणांनी सोडलाय. तर भावानो आपण अर्ध्या टप्प्यात आलोय आणि ही जी कमान आहे ही बोरपाळ्याची कमान आहे. जवळपास सात किलोमीटर रोड झालाय आपला.
खूप वाटले.
किंग मेकर वसतात.
काय ना डोळ्यात गेला घाम. अरे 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 पाणी.
पाणी प्या, पाणी प्या. आमच्यापेक्षा जास्त का नाही कॅमेरामॅनच दमलाय सायकल चालवून चालवून चालवून.
आज अच्युत भोसले वस्ताद महाराष्ट्र सुरक्षा बल यांचे नवीन झालेले सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली चौदा किलोमीटर running पूर्ण केलेलं आहे. आता अध्यक्ष वडत आहेत, बोलणार आहेत आता.
अहो तुम्हाला ही कोणी घालायचं की
तर असा आमचा चौदा किलोमीटर रोड रन झालेला आहे बोरपाड्याबाहेर आणि फुल जॉगिंग टाईप एन्ड्युरन्स टाईपमध्ये running झालेला आहे. आणि आता आम्ही कंप्लीट running कंप्लीट केल्या आणि आता आम्ही स्ट्रेचिंग करतो.
आमचा एक कोच शिवप्रसाद चव्हाण यांनी आम्हाला सलग एक पाच वर्ष आम्हाला शिकवत आहेत आणि जरी त्यांच्या एवढं आम्हाला शिकवायसाठी प्रयत्न करतात म्हणून त्यांचा आम्ही आभार आहे. आणि आमचे आधारस्तंभ शेखर भाऊ यांचा बी आम्ही आभार आहे. आणि आमचे मेजर पवन पाटील त्यांचाही आभार आहे. हा.
आमचे वस्ताद अच्युत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एक सार सहा महिने झाला आमचा वर्कआउट चालू आहे. अजून आम्हाला ते मार्गदर्शन करत आहे. बघा इथं बसलेले ते अच्युत सर, इकडे बघा प्लीज.
मागल्या वेळी मी आठ किलोमीटरचा रोड केला, पण यावेळेस मला चौदा किलोमीटरचा रोड पूर्ण केला, ते फक्त मी अच्युत सरांमुळे.
तर भावांनो, एवढी मेहनत करून पण जरी पोरं भरती होत नसेल तर यामध्ये पोरांचा काय दोष, कारण एक एक दोन दोन मार्कांना पोरं फेल होतात. कष्ट आहे खूप पोरांचं. तर कोण पण भरती करणारे जी पोरं आहेत तर त्यासनी माघारी खेचू नका, त्यासनी एक कॉन्फिडन्स द्या, एक मोटिवेशन द्या, त्यांना कधी डिमोटिवेट करू नका, हेच माझं म्हणणं आहे. शेखर भाऊ
बोला.
एवढी पोरं मेहनत करून पण भरती होत नाहीत तर यामध्ये पोरांचा काय दोष आहे काय?
आहे की पोरांचा बिन आहे, सरकारचा बिन आहे, हा नशीब बिन आहे. काय करायचं, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, बाकी काय होईल ते होईल.
होय, बसात जवळपास किती भरती दिली आज पत्र तुम्ही?
बारा तेरा दिले.
बारा तेरा भरती देऊन कशामध्ये फेल झाला असा?
हा, मी रे हाईटला फेल होत होतो
फर्स्ट भरची.
फर्स्ट फर्स्ट.
एवढी मेहनत करून पण जरी रियाईटला फेल होणं म्हणजे यामध्ये आपला काही दोष नाही, हे नशीबच.
दोष नाही, नशीब आहे.
पवन कुमार चतुर्वेदी, आपलं काय म्हणणं?
बरोबर आहे, नशिबाचा खूप मोठा खेळ आहे यात, एक टक्का नशिबी लागतच. सोळाशे मीटर बादशाह
अरे प्रमोद, वर बघ की बाळ.
सचिन सर, तुम्ही व्हिडिओ घेण्यासाठी एवढा मेहनत घेता, यात तुम्हाला आनंद मिळतो का?
तर उद्देश एकच आहे की जे आपली पोरं जी मेहनत करतात तर ते मला फक्त दावायचं होतं की एवढी जर का मेहनत करून पण जर का पोरं भरती होत नसतील तर यामध्ये एक तर मला वाटते सरकारचा दोष आहे, कारण सरकार भरती पण काही लवकर सोडून झाल्या तर पोरांच्या इथं पळून पळून हाडं पाक झिजली ती. तरी पण सरकार काय, सरकारला काय मला वाटते काय त्यासनी काय वाटते का नाही काय की भरती लवकर लावायला पाहिजे सरकारनं, अशीच माझी एक नम्र विनंती आहे.
पवन सर, तुम्ही किती वेळा भरती दिली सर?
मी आर्मीची तब्बल पाच वेळा भरती दिल्या आणि मी सगळ्यात running मारल्या. मी दोनदा मेडिकल अनफिट आणि दोनदा मेरिट फेल आहे आणि एकदा मी भरती चालतो आर्मीमध्ये, पण अ, अग्निवीर आल्यामुळं माझी जॉईनिंग कॅन्सल केली. तर अ, ही बी जे बी जे पी सरकार आहे ते मला पटत नाही अजिबात, ले ख- बेकार सरकार आहे.
आधी
इकडे
विचार असणारे शिवप्रसाद चव्हाण तब्बल अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाले त्यांनी कठोर मेहनत घेतली.
हे टाकी एक उनतीस साल की उम्र वरती कॉमेडी.
कर्नाटकात नाही येऊन माल कालवून सकट त्यांनी भरती व्हायची इच्छा आहे.
कॅमेरा फिरवाला.
तो सोडण्यासाठी त्याने भरतीचा न्याय अनुभवलाय आणि त्यासाठी त्यानं कठोर मेहनत चालू केलेली आहे.
सोहायचा किंग आहे तो.
तर
कारण ताजमहल ज्यांनी बांधलाय कारागिरी.
हा.
त्याचं पूर्वज
हे पवन पाटील यांना कशाचीच कमी नाही आहे.
कडे घ्या.
यांना यांचे वडील एक्स सर्व्हिसमॅन आहेत, यांचे ब्रदर ह्याच्यात आहेत बँकेत आणि हे एम पी एसचे स्टुडंट.
काय बी कडवं लागू
आता आता ते अधिकारी बनण्याच्या मार्गावर आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना यश येऊ दे एवढंच.
मार्गावर आहे.
त्याच्या बापुढे धावची
ईश्वरचरणी प्रार्थना.
हा.
त्याच्या बापुढे व्हिडिओ
आणि शेखर भाऊ सगळ्यांच्या आमचे प्रेरणास्थान, सगळ्यांचे आमचे प्रेरणास्थान आहेत, कारण वयाच्या चौतीसाव्या वर्षी सकट यांच्यासारखा जोश सर्वांच्या असला पाहिजे एवढीच इच्छा आहे.
काही कमी नाही, भाऊ तेच आहे. पप्पा एक एक सर्व्हिस रिटायर आहे. झाले मापल्ली.
कारण का माणसाच्या मनात जर इच्छा असेल तर कुठलंच दुखणं वगैरे काही नसतं. त्याच्यामुळे माणसानं कधी खचून जायचं नाही. हे जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणलं तर आमच्यातले शेखर मोरे.
कडेला पाहिजे कोडली धंदरा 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 इकडे खाली इकडे जावली रे धंदरा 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 धंदरा
तसं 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 नाही, उठ उठ, ये त्याच्या व्हिडिओ कर. असं करते इकडं. नाही, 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 आम्ही ज्योतिबा तेच करत होतो. ज्योतिबा असं करायचं,
हे बाजीवर घरातला घालून काय दाखलं का काय
असं करायचं. वय वय, हे सगळी सगळी जाप कडवे. तर भावानो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक. तर भावानो, जर हा तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा, राहिलं ना सबस्क्राईब करा ना.
अरे तू शेअर करायचं होणार शेवटी.
लवड्याला कडायचं.
ते कट कर कट कर कट.
ए, कट कर,
तर भावानो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, हा चला.
अरे जरा मोठ्यानं म्हणा रे, जरा मोठ्यानं म्हणा.
ए असं असं.